परभणी येथे संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी बहुजन समाज पार्टीनं केली आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. आपल्या मागणीसाठी बहुजन समाज पार्टीने जिल्हा कचेरीवर निदर्शनं केली.
परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ असलेल्या भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची समाजकंटकांनी तोडफोड केली. याचा निषेध बहुजन समाज पार्टीने केलाय. समाजकंटकांवर कारवाईच्या मागणीसाठी बहुजन समाज पार्टीने जिल्हा कचेरीवर निदर्शने केलीत. कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा बहुजन समाज पार्टीने दिलाय. यावेळी मोठ्या संख्येने बसपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज अ, दहा तारखेला परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यासम कार्यालयाजवळ असलेल्या अ, संविधानाच्या प्रतिकृतीचा अ, जातीयवादी समाजकंटकाच्या माध्यमातून त्या प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली आणि त्या तोडफोडीचा प्रस पडसाद हा संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आज या ठिकाणी आपण पाहतो आहे. तर या संदर्भामध्ये आम्ही बहुजन समाज पार्टी जि amravati जिल्ह्याच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी अ, यांच्यामार्फत माननीय या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री अ, devendrfadniws यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे की ही जी केलेली तोडफोड आहे तर ही एक केलेली तोडफोड नसून ही संविधानाची एक निर्घृण हत्या आहे आणि ही केलेल्या हत्येच्या संदर्भात या समाजकंटकाला या फाशीची शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे, कठोर कारवाई त्याच्यावर ही झाली पाहिजे, देशद्रोहाचा गुन्हासुद्धा त्यावर दाखल झाला पाहिजे. आजपर्यंत जे काही maharashtraमध्ये, अ, महापुरुषांच्या, अ, पुतळ्यांची विटंबना झालेली आहे, जर का याच्या आधी जर सरकारनं ठोस पाऊल उचललं असतं, असा या समाजकंटकाला फासावर चढवलं असतं तर किमान आज ही संविधानाची तोडफोड करण्याची ही कुणाची हिंमत झाली नसती. आणि म्हणून आमची बहुजन समाज पार्टी amravati जिल्ह्याच्या वतीनं आमची या मुख्यमंत्र्याकडे मागणी आहे की हा जो, अ, जातीयवादी समाजकंटक जो आहे की ज्याने परभणीमधील त्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केलेली आहे तर त्याला तात्काळ फासावर आपण लटकवावं, अन्यथा आम्ही बहुजन समाज पार्टी amravati जिल्ह्याच्या वतीने संपूर्ण जिल्हाभर आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी नक्की छेडू, एवढं आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आमची माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे आमची मागणी आहे.
समाजकंटकांना अटक झालीच पाहिजे. समाजकंटकांना अटक झालीच पाहिजे. या संविधानाचा अपमान करणाऱ्या समाजकंटकाचा निषेध असो.